आषाढी वारीमध्ये अर्बन नक्षलींचा शिरकाव झाल्याचा अत्यंत गंभीर आणि मोठा आरोप शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी केलेला होता. त्यावर आता शरद पवारांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. मनीषा कायंदे यांनी केलेल्या आरोपांवर शरद पवारांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. एखाद्याचा विचार पटला नाही की त्याला नक्षलवादी ठरवलं जातं. प्रबोधन करणाऱ्यांना अर्बन नक्षल म्हणणं चुकीचं असल्याचं शरद पवार म्हणतायत.
मला फारशी माहिती नाही आहे, पण त्यातल्या दोन संस्थांची नावं जी आज छापून आली त्याच्यात एक Lokayat नावाची संस्था आहे आणि त्यांचं काम मी बघितलेलं आहे. प्रागतिक विचाराची आणि ह्या जुनाट विचार जे आहेत त्याच्या विरुद्ध एक जनमत तयार करण्याचं काम ते गेल्या अनेक वर्ष करतात. ते नक्षल नाही. आज एक फॅशन झालेली आहे. आता मध्यंतरी काही लोकांच्या खटले भरले गेले, काही लोकांना वर्ष वर्षभर तुरुंगात टाकण्यात आलं. नंतर अंतिम कोर्टाचे निर्णय अनुकूल आले. नक्षल आणि नक्षली म्हणून शिक्का मारून त्यांना एक प्रकारचं नियंत्रित करण्याचं काम हे केलं जातं आहे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.